हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी गेले होते आज दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला. तर दर्शन वगैरे आम्ही घेतलेलं आहे, व्यवस्थित झालेले आहेत दर्शन. पुढे चालून तुम्हाला दाखवेन मी तिथला व्ह्यू, तिथलं मंदिर वगैरे कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे. तर आणि थोडीशी गौराईसाठी खरेदीसुद्धा केलेली आहे. तर ह्या प्रतीक्षासाठी आणलेल्या आहेत बांगड्या, बघू शकता तुम्ही. म्हणलं मुलींना कसं एक एक बांगडी घालायची असती आणि काचाची बांगडी आहे ना मुली शाळेत घालत नाही आहेत बघा. गेल्या वेळेसच घेऊन यायचं होतं मला, पण नाही आणलेले मी, तर आज आणलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता.
कितीचे आहेत ते?
ह्या का, ह्या 100 रुपयाच्या.
ओके, छान आहेत.
आणि हे आणलेलं आहे, हे आपल्याला प्रत्येक सण म्हटलं की आपल्याला हे लागतं. आता त्यानंतर सर्व याचा थोडासा व्हिडिओ काढलेला आहे मी. आणि ही जिथं मशीन घेतली का तिथं सर्व सर्व काय केलेलं आहे त्यांनी, प्रत्येक पदार्थ, प्रत्येक गोष्ट म्हणजे जे पण ह्याच्यामध्ये थाट्या वगैरे जे आहेत ना छोट्या छोट्या, त्याच्यात सर्व करून दाखवलेलं आहे. जी चकली, कुरकुरा, शेव वगैरे सर्व सर्व करून दाखवलेलं आहे. ह्याच्यामध्ये किती थाट्या आहेत तुम्हाला दाखवते मी.
26, 26, 16.
एक आणि ह्यानी ना बटाट्याचे जे फिंगर टाईप आपण तळतो ना ते सुद्धा चिप्स नाही हो, थोडंसं वेगळंच पट्टी टाईप येतं बघा, बारीक एकदम पट्टी टाईप.
बटाटा चिप्स, बटाटा चिप्स म्हणा.
तर ते ह्यानं निघतं, ह्यानं काय निघतं, काहीतरी कुरकुरे टाईपच निघतं बघा. हे पण डिझाईनचंच आहे, जी पण शेव वगैरे आपण काढतो हे जाड शेवीचं आहे. आणि हे सुद्धा आपण जी शेव काढतो तीच डिझाईनची वगैरे काढण्यासाठी आहे. त्यांना भरपूर काय काय आहे केलेलं. पुढं थोडंसं मी क्लिप तुम्हाला जोडलमध्ये. आणि ही पण शेवचीच आहे बघा. आणि ही अशा किती थाट्या झाल्या ह्या, भरपूर थाट्या आहेत. आणि ही आहे चकलीची, ही बारीक चकलीची आहे आणि ही गोल मोठ्या शेवची आहे. ही डिझाईनच्या कुरकुऱ्याची आहे, ही सुद्धा चंद्रकोर टाईप कुरकुऱ्याचीच आहे बघा. छोटे छोटे पॉपकॉर्न वगैरे आपण जसं करतो का त्या कुरकुऱ्याच्या टाईपचे, ही पण त्याचीच आहे. आणि ही एकदम बारीक शेवची आहे, ही स्टार टाईपची आहे. तर याच्यामध्ये आपण आपल्या कणकीपासून किंवा बेसनच्या ह्याच्यापासून कुठलंही हे करू शकतो. किती आलेले आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 थाटे आलेले आहेत ह्याला. आणि ही एकदम म्हणजे आता ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, ह्याच्यामध्ये हे असे पूर्ण टाकून घ्यायचे आहेत, असे ह्याच्यात टाकायचे आहेत. नंतर हे आपल्याला वरून पुश करायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये हे करायचं आहे आपल्याला. ह्याचं झाकण कुठं गेलं? आता मी करून बघन आणि करून बघितल्याच्या नंतर जमतंय का नाही तुम्हाला सांगेन नंतर. ह्याचं झाकण कुठं गेलं खालचं? हे असं एकदम कुठल्या तरी टाईपनं बंद करायचं आणि हे असं केल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये डिझाईन निघते, बरोबर आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि नंतर हे हे करून पुश करून आपल्याला चकली करायची आहे. तर हे एक आणलेलं आहे, हे 100 रुपयाला दिलेलं आहे मला. पाऊस येतोय बाहेर, येताना खूप अवतार झालाय माझाही, आत्ताच आली मी पण बाहेरून.
तेवढंच आहे का?
त्या दोन. आणि ही आणलेली आहे घड्याळ प्रतीक्षाला, तिला खूप स्मार्ट वॉचची इच्छा होती, तर तोपर्यंत आपली सिंपल साधी आणलेली आहे. आवडते का नाही काय माहीत नाही. आता आमच्या सुदर्शनची खरेदी बाकी आहे अजून. आणि हा आणलेला आहे आपल्या पिलवंडासाठी फ्रॉक. दिसतोय का तुम्हाला बघा, छान असा फ्रॉक आहे हा. आपण काय करू शकतो याला, आपल्याला प्रत्येक वेळेस एकच नाही घालू शकत, तर घालू शकतो, पण आपल्याला आता प्रत्येक वेळेस कॉम्बिनेशन वेगवेगळं हवं असतं, तर त्यासाठी आपण त्याला चेंजेस करू शकतो. आणि हा आणलेला आहे कुर्ता. तर कुर्त्यावरची पॅन्ट काही आमच्या जी पण बॉडी आहे ना, ह्याची गजाची बॉडी आहे पिलोंडाची, तर त्याला काही हे घालता येणार नाही आहे, तर त्यासाठी हे घालणार नाही. खाली मी कुर्ताच अडकवणार आहे. तर हा कुर्ता आणलेला आहे ऑरेंज कलरचा, सिंपलच आहे. आणि आज आणलेल्या आहेत गौराईसाठी साड्या. मी काय करत असते, ज्या पण कोऱ्या साड्या आहेत ना घरातल्या, त्याच साड्या मी नेसवत असते. तशा आहेत माझ्याकडे अजून बी, म्हणजे बऱ्याच, म्हणजे मी काठापदराच्या साड्याचे जास्त करून धुणं वगैरे आपण नाही करत, पण आपण जास्त प्रमाणामध्ये नेसतो वगैरे. मग 4 2 2 4 4 5 5 वेळेस आपण नेसल्या तर मग आपली इच्छा नाही होत नेसवण्याची. तर म्हटलं होत्या ह्या वेळेस पण एक एक वेळेस तरी पण नेसलेल्या, तर म्हटलं चला एखाद्या वेळेस नेसूया आपण. तर ह्यावेळेस प्रतीक्षाची सगळ्यांची इच्छा होती, चला आपण काय करूया, नवीनच घेऊया.
याचा काही संबंध नाही ना कुरकुरे? हे गिअरचा काही संबंध नाही ना?
तर मग ह्या घेतलेल्या आहेत मी.
हे गिअरचा काय संबंध? याचं काय डिझाईन नाही, काय नाही.
बघा तुम्हाला ही अशी बॉर्डर आहे ह्याची, आणि ही अशी आहे बघा पैठणी टाईप बॉर्डर आहे.
ते फिरतंय ना मग गोल गोल. काय ते फिरून काय करतो गोल गोल? डिझाईन याच्यावर थोडीच येते.
जास्त स्वस्तात मस्त आणलेल्या आहेत, जास्त काही आपण महागाईच्या नाही आणलेल्या, तरी पण 900-900 रुपयाला आणलेले आहेत. आणि हे बघा, हा आहे मोरपंखी कलर. तर कसा वाटतोय गौराईला, कुठल्या टाईपमध्ये नेसायला आवडेल? मला तर दुसऱ्या टाईपमध्ये जास्त काही नेसायला येत नाही येतं आणि बघू प्रयत्न करून, मी तरी पण सिंपलच नेसवणार आहे ह्यावेळेस पण, कारण प्रत्येक वेळेसच माझे सिंपलच असतात. नऊवारी वगैरे पुढच्या वर्षी बघू जर झालं तर, ह्या वर्षी तर काही नाही करणार, कारण तीच साडी पण दुसऱ्या ह्याच्यामध्ये जसं की आपण हेअरस्टाईल दुसरी केली तर थोडंसं लुक चेंज होतो, तसंच करायचं आहे ह्या वर्षी त्याच, दुसऱ्या वर्षी जर ह्याच ठेवल्या तर फक्त चेंजेस कुठल्या प्रकारामध्ये करता येईल ते बघायचं.
इकडं दाखल.
तर चला, अशा प्रकारे ही छोटीशी खरेदी मी केलेली आहे आणि तुम्हाला थोडी थोडी क्लिप दाखवते आता ह्याची. गणपती बाप्पाची आपण दगडूशेठचं दर्शन घेतलेलं आहे आणि एकदम मोठा गणपती जो आहे मानाचा तिथला तो पण आहे, त्याची सुद्धा दाखवते किती मोठा छान सजावट वगैरे आहे ते एक.
ये.
आणि नंतर आपल्या बाप्पासाठी बनवलेला आहे गव्हाचा मोदक बनवलेले आहेत, तर ती रेसिपी एक शेअर करते. तर चला बघूया. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर इथं आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाचे मोदक. तर गव्हाच्या पिठाचे मोदक करण्यासाठी काय केलेलं आहे, मी इथे 2 चमचे तूप घातलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. ह्याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. एखाद्या वेळेस तुम्ही तूप न टाकता सुद्धा पीठ पटकन भाजतं आणि त्याच्या गोळ्या वगैरे होत नाही येतं, तर त्यासाठी तुम्ही अगोदर कोरडं पीठसुद्धा भाजून घेऊ शकता आणि नंतर तूप टाकलं तरीही चालेल. त्यांनासुद्धा एकदम मस्त असं भाजणी आपल्या जे गव्हाचं पीठ आहे ना ते व्यवस्थित असं भाजता येतं. आणि ज्यावेळेस तुम्ही तेल टाकून भाजाल त्यावेळेससुद्धा व्यवस्थित भाजता येतं, पण तुम्हाला जास्त हलवण्याची मेहनत घ्यावी लागते आणि त्याच्या गुटळ्या होऊ नये याचीसुद्धा काळजी घ्यावी लागते. तर चला असो, मी काय केलेलं आहे, तूप टाकूनच भाजून घेतलेलं आहे. 2 चमचे तूप मला थोडंसं वाटलं म्हणून पुन्हा वरून 1-1.5 चमचा तूप मी घातलेलं आहे, जसं लागेल तसं, एकदमच मी टाकलेलं नाही आहे. इथे काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही तूप ह्याला भरपूर वापरू शकता. जसे तुम्ही बेसनाचे लाडू करता त्यावेळेस तूप भरपूर वापरताना तसं ह्यालासुद्धा तूप भरपूर वापरावं लागतं, पण मी कमीच वापरते. कुठल्याही गोष्टीला मी तेल तूप थोडं कमी प्रमाणामध्येच वापरते. तर चला असो, मी ते कोरडंच पीठ भाजून घेतलेलं आहे आणि पीठ आता मस्तपैकी असं छान आणि लाल रंग येईपर्यंत म्हणजे एकदम ब्राऊन रंग येईपर्यंत हे असं भाजलेलं आहे. ज्यावेळेस तुपामध्ये आपण रवा किंवा पीठ भाजतो त्यावेळेस ज्यावेळेस पीठ किंवा रवा व्यवस्थित भाजल्या जातं त्यावेळेस त्याचा सुगंध हा घरभर पसरतो, छान येतं आणि त्यावेळेस भाजलेलं आपल्याला समजून जातं. तर चला असो, पीठ भाजलेलं आहे, ह्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे गूळ.
तर गूळ टाकण्याच्या अगोदर मी काय केलेलं आहे, पुन्हा थोडंसं मध्ये जागा केलेली आहे बाहेर, म्हणजे दुसऱ्या कशामध्ये आपले जे ड्रायफ्रूट आहेत ते भाजून न घेता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून मी थोडेसे जास्त वेळ न भाजता थोडेसे काय केलेले आहेत, भाजलेले आहेत आणि त्यामध्येच थोडासा गूळ जो आहे तो खिसून टाकलेला आहे. गुळाचं ड्रायफ्रूटचं कुठलंही प्रमाण ह्याच्यामध्ये मी घेतलेलं नाही आहे, अंदाजच टाकलेला आहे. तर तुम्हाला जसं वाटेल एका वाटीला तुम्ही अर्धी वाटी तरी घालू शकता. तर इथं दोन्ही मिश्रण जे आहे, दोन्ही तिन्ही मिश्रण जे आहे ते आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस जास्त फुल नाही ठेवायचा, म्हणजे मीडियम आचेवरतीच आपल्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ ह्यामध्ये व्यवस्थित कालवल आणि आपलं पीठ वगैरे सुद्धा भाजलं जाणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही अजून खोबऱ्याचा खीस वगैरे सुद्धा ॲड करू शकता, तुम्हाला जे ह्याच्यामध्ये हवं असेल ते तुम्ही टाकू शकता. तर चला इथं पीठ आणि सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित भाजलेलं सुद्धा आहे, ह्याला स्ट्रेक्चर सुद्धा छान आलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा हात मारायचा आहे. तुम्ही तूप ज्यावेळेस एक्स्ट्राचं टाकता, ज्यावेळेस त्याचं एकदम घट्ट म्हणजे जसं की आपण मलई पेढ्याचं वगैरे ज्यावेळेस बेटर बघता त्यावेळेस किती छान त्याचं कॉम्बिनेशन झालेलं असतं, त्या पद्धतीनं जर केलं तसं एकदम जास्त प्रमाणामध्ये आपण तूप वापरलं तर परफेक्ट होऊन जातं. तर तुम्ही तसं करू शकता, नसेल तर एक पाण्याचा शिपका टाकायचा, म्हणजे थोडंसं पाण्याचा हात आपण मारतो ना त्या पद्धतीने ह्याला मारायचा. तर बघा पाण्याचा हात मारल्यानंतर व्यवस्थित अशाचे जसे आपण लाडू बांधतो ना त्या पद्धतीने हे झालेलं आहे. हे बघा व्यवस्थित असं पटकन गोळा होतंय, याचा गोळासुद्धा पटकन होतोय. त्या पद्धतीने आपल्याला काय करायचे आहेत, मोदक तयार करायचे आहेत. इथं आपले छान असा मोदक तयार झालेला आहे. ह्याला तुम्ही साच्यामध्ये टाकून सुद्धा करू शकता, त्यामध्ये पण छान येतात आणि असे सुद्धा करू शकता. टेस्टला खूप छान लागतात. मला तर एकदम म्हणजे खूप आवडले. मी फर्स्ट टाईम केले होते पण खूप आवडले मला. तर तुम्ही नक्कीच करून बघू शकता. ज्यावेळेस आपल्याला उकडीचे मोदक जमत नाहीत आणि तळणीचे तर आपण नेहमीच करतो, तर आपल्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी सुद्धा होतात आणि आपल्याला वेगळं काहीतरी खायला सुद्धा मिळतं. आणि तसंही पाण्याचा हात मारला म्हणून खराब होण्याची काही शक्यताच नसते, कारण आपण काय केलेलं आहे हे काही जास्त दिवस राहत नाहीत. आणि लाडू वगैरे ज्यावेळेस करतो त्यावेळेस तूप जास्त टाका, कारण लाडू हे 4-8 दिवस राहतात. आणि ज्यावेळेस पाण्याचा शिपका मारलेला असतो त्यावेळेस थोडीशी टेस्ट चेंज होते आणि जास्त दिवस राहत नाही येत, त्यासाठी सांगत आहे. तर चला असो, आपले मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि हे आपले गणपती बाप्पा आहेत पुण्यामधले.
तर इथे तुम्हाला मी सांगितलं आहे की हे बघा, ह्याचा हा जो साचा आहे तो घेतलेला आहे मी. आणि हे अशा प्रकारे इथं सर्व मेनू त्यांना तयार करून दाखवलेले आहेत. तर आपल्याला जमतील न जमतील काही माहीत नाही. तर इथे आलेलो आहोत आम्ही दर्शनासाठी. तर इथे बघा खूप गर्दी एवढी काही नव्हती आज, तर दर्शन वगैरे व्यवस्थित झाले. मंदिर वगैरे खूप छान बनवलेलं आहे. आणि दगडूशेठ गणपतीचं दर्शन म्हटलं की खूप म्हणजे उत्साहाने लोक इथं भरपूर दुरून दुरून येतात आणि खूप छान प्रकारची ते सजावट वगैरे झालेली आहे. आणि या 2-4 वर्षापासून आम्ही प्रत्येक वर्षी इथं दर्शनासाठी येतो. आजच यायचं होतं असं काही नाही, पण मी म्हटलं चला आपल्याला थोडीशी खरेदी पण करायची आहे आणि काय आहे, नंतर येणं होतंय नाही होतंय त्यापेक्षा आपण अगोदर येऊन या, कारण आपल्याला काहीतरी अडचणी असतात हे तुम्हालाही माहीत आहे. ते कंटिन्यू अभिषेक, अथर्व शीर्षक, गणपती अथर्व शीर्षक वगैरे सर्व पठण इथे केले जाते. अभिषेक वगैरे इथे चालू असतात. आणि हा गणपती तर खूपच मोठा आहे, खूप छान आहे. एक घंटाभर त्याच्याकडे बघत राहावं असा हा गणपती आहे. आणि देव हा कुठलाही असू दे, त्याचं स्वरूप एवढं सुंदर आहे, त्याच्याकडे बघतच राहावं असं वाटतं. तर चला मी ते व्हिडिओचा एंड करते. जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.
साडी बी अशी मस्त.